राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाठ अत्यंत भयानक घटना घडली आणि ज्या टायमाला आपल्या शंभू महादेवाचा संपूर्ण महाराष्ट्रामधल्या मंदिरामध्ये अभिषेक चालला होता, दुधादयाने शंभू महाराजांना म्हणजे आपल्या शंकराला आपलं पिंडीला त्याचं स्नान केलं जात होतं, त्या टायमाला लय वाईट घटना घडली. आणि काय विषय नेमका आता सगळ्या न्यूज चॅनलला त्याचे, पण थोडंसं व्यवस्थित आणि आतलं तुम्हाला सांगणं माझं काम आहे. आपण आता बघू नेमका विषय काय आहे. तुम्ही बरोबर ओळखलं, ड्रायव्हर आहे ना ड्रायव्हर, आमचं वडील वारला आता, पण ते ड्रायव्हर वडिलांनी मला त्या ड्रायव्हरविषयी एक सांगितलं होतं. म्हणले ड्रायव्हर रिक्षा चालवणारा असू नाही तर ती पार 1000 टनाची रेल्वे चालवणारा असू, ड्रायव्हर ज्यावेळेस गाडी चालवतो त्यावेळेस त्याची सगळी इंद्रिय काम करत असतात. आणि तिथं ते म्हणले, मग मी 4-5 वर्षाचं असताना मला सांगितलं, म्हणले ती डोक्यात फिट बसलं. कसं ॲक्सिलेटर चालू, तोच पाय ब्रेककड, तोच पाय दुसरा पाय क्लचवर, हात हे पण चालू, कशाला गिअर बदलायला, हा हात स्टिअरिंगवर, दोन्ही हात स्टिअरिंगवर समजा. त्याच्यानंतर डोळं समोर रस्त्यावर, विषयच नाही काय. कानात बी आवाज कशाचा, पाठीमागून पास करतोय हॉर्न देतोय का, कान बी चालू, सगळे अवयव चालू असतात त्या ड्रायव्हरची. हां, आणि गापकून एखादा अडवला त्याचं हृदयसुद्धा स्पीड कमी जास्त होतं. ड्रायव्हर बनणंसुद्धा एवढं सोपं नाही. जो अख्खा देश चालवतो त्या ड्रायव्हरला आज किंमत नाही, ही सुद्धा आहे. ड्रायव्हरला हाणतात तो लोक, मग कुणी असो त्याची किंमत कमी. हा, एखाद्या रिक्षावाल्याला श्रीमंताच्या मोठ्या गाडीने घासून दे की रिक्षा, त्याला रिक्षाही काही पाळी आणीन तो पार. हा, असं असतं. आता हे जे ड्रायव्हर आहेत ती STचे काय ड्रायव्हरच. आता विषय असा आहे, पुणे तिथे काय उन्हे असं जुन्या म्हणायचे, आता सगळंच उन्हं झालं आहे समजा. कायदा सुव्यवस्थाची लक्तराशी पूर येऊन, आता ही आपली नदी आहे ना इकडं, त्या नदीला पूर येऊन गेल्यावर ना त्या ही जी जंगल आहे ह्याच्यात असं जिथं पुराचं पाणी वरपर्यंत जातं, हा मी बसलो हा भाग सगळा पाण्याखाली असतो, त्याला अशी लक्तर प्लास्टिक, जुने कपडे, बुट, आपले सँडल, चप्पल वाहून आलेली अशी लटकत असतात. तशा प्रकारे महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था खिळखिळी झाली असं म्हणायला काय हरकत नाही. आणि असं काही नाही, त्या बाजारला बी नाव ठेवण्यात अर्थ नाही. कुणी येऊ द्या, मुळात जे हे राजकीय पक्ष आहेत ना यांच्या संवेदना सगळ्याच्या मेल्यात, तुम्हाला सांगतो. कुणी सरळ नाही, कुणी सरळ नाही याच्यात. थोडंसं थोडं कुठं डील साठली की लगेच असं बाहेर नाही, परदेशात बघा काय काय ठेवून लय खतरनाक कार्यक्रम असतो. पोलीस म्हणजे पोलीसच काम करणार, तिथं करप्शन लय कमी, झिरोच्या असल्यासारखंच. पण ही आपल्याला देशाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड आहे ना, ह्याच्यामुळं सगळं वाट लागलेली. तुम्हाला सांगतो, हाय पदरी पडलं पवित्र झालं, आता काय इलाज नाही त्याला. फक्त सर्वसामान्य चांगल्या माणसाचं असा तिळतिळ जीव तुटतो तो अशी परिस्थिती पाहिली. हा, कोणाला काही घेणं देणं नाही. स्वारगेट वेळ पाठे 5ची अंधार असतो. आता हे दिवस असे आहेत बघा की 6:15 6:30 अशा हिशोबात थोडे आकाशावर लाली येते, 6:30 6:45च्या आसपास दिवस वर निघतो, उजेड होतो, अंधाराचं काळ साम्राज्य हटलं जातं. अशा टायमाला पोरगी आहे, नाव सांगणं उचित नाही, तिला निर्भया म्हणू आपण नाव ठेवू. ती फलटणची आहे मूळ प्रॉपर, सातारा आपल्या महाराजांची राजधानी आहे आणि त्या ती फलटणची पोरगी आहे. फलटण तालुका आहे, तिथं राजवाडा विभाग मोठा. फलटणची मुलगी कामाला पुण्याला. 5 वाजता ती लवकर जावा ना, 9 9:30 वाजतापर्यंत आपल्या आईवडिलांच्या इथं जावा, 9 वाजेपर्यंत खिचडी हाणावा आज सगळ्यांच्याबरोबर. सुट्टी होती ना ऑफिसला महाशिवरात्रीची, आज महाशिवरात्रीची. आणि मग ती त्या हिशोबाने आज पाठ हे एकमेव स्टोरी अशी की मी 4-5 घटना घडल्या 4-5 तासात सांगतोय. तिथून ती स्वारगेटला आली. स्वारगेट म्हणले आता घरी जावा आणि फराळाच बिराळाच करावा, आईला काय गुडदान बिडदान पाकिट त्या ती सॅक होती त्याच्यात घेतलेलं. बरं हिचं वय बी काय कमी नाही, 24 वर्षाचं वय असू द्या. आईबापाला थोडंसं क्षणिक सुख देण्याच्या निमित्ताने ती घरी निघाली होती. स्वारगेट बसस्थानकाला आली. फार फेमस आहे स्वारगेट, महाराष्ट्राचा एक माणूस नाही ते स्वारगेट त्याला माहीत नाही असं. फार जुनं बसस्थानक आहे. आणि ते स्वारगेट असं आहे तुम्हाला सांगतो, आता बकाल बिकाल साईडल्या काही गाड्या बिड्या पहिली भजी वडापाव विकणारे कमी झाल्यात आता, थोडी कायदा सुव्यवस्था तिथलची ती अतिक्रमण हटवल्यात. पण ती अशी जागा आहे की तिथं अनेक व्यसनी लोक, गुन्हेगार प्रवृत्तीची लोक ही अशी झोपलेली कुठं, बसलेली कुठं, आता कोण प्रवासी आहे कोण तो आहे, CCTV आहे सगळे, कॉन्स्टेबल कंटिन्यू असतो तिथं. पण STच्या आवारामध्ये काही ST समजा 12-1 वाजता गाडी आली, शिवशाही बस आली होती एक गाडी, कुठून आली ती सोलापूर स्वारगेट, तिच्यावर नाव होतं पाटीव पुढं, सोलापूरहून निघाली स्वारगेटला आली. ती आली असं 2-2:30 वाजता, ती साईडला लावलेली होती शिवशाही बस. जी गाडी सकाळच्या बाहेर निघणार आहे ती नंतर पाट्या बदलत्यात, डेपो मॅनेजरने सांगितलं निघत्यात. आता ही मुलगी 5 वाजता तिथं आल्यानंतर, आता पब्लिक स्वारगेट आहे, 24 तास माणूस असतो तिथं, पाठ रात्रीचं कमी असेल थोडं, पण अशी कंटिन्यू गर्दी मारण्याची, गाड्या येतात तेवढ्या जात्यात तेवढ्या. ती एका थोडासा वयस्कर माणसाच्या शेजारी तिथं उभी CCTVनुसार.
एक गुन्हेगार आहे आणि तो गुन्हेगार सांगतो, हा आमच्या तालुक्यातला आहे, शिरूर तालुका. हा पुणे जिल्ह्यातला एक तालुका आहे शिरूर तालुका. पूर्वी त्याला गोड नदी म्हणायची आमच्या तालुक्याला. आणि शिक्रापूर आमच्याच तालुक्याचं गाव आहे. शिक्रापूरला पोलीस चौकी आणि हा रोड कोणता आहे, पुणे अहिल्यानगर या रस्त्याच्या बरोबर दोन जिल्ह्यांच्या मधोमध शिरूर येतं. हा नदी ओलांडली ना आपली गोड नदी, गोड नदी म्हणायची, आता त्याचं नाव शिरूर केलं, बरं करून द्या. तिथला गुन्हेगार आहे आणि त्याचं नाव आहे दत्तात्रय रामदास गाडे. शिरूर पोलीस स्टेशनमध्ये पण गुन्हे दाखल आहेत आणि 392 अंतर्गत शिक्रापूर पोलीस स्टेशनमध्ये पण गुन्हे त्याच्यावर आहेत. असा तो गुन्हेगार आहे. तो गुन्हेगार त्या स्वारगेटला. ती पोरगी जिथं उभी राहिली होती तर ह्यांनी थोडं साईट होऊन आधी दुसऱ्याशी कोणाशी बोलताना ती गाड्या बघ गडीभर काय बघ त्यांनी हे क्रिमिनल लोक आहे ना लय शार्प असतात, लक्षात ठेवा. गुन्हेगार कसा असतो बघा. तर त्यांनी अंदाज घेतला की ही पोरगी कुठं जायची. आता त्याला काय करायचं होतं, त्याला दुसरं काय करायचं नव्हतं, त्याला त्या मुलीची इज्जत तुटायची होती, त्या मुलीची आबरू घ्यायची होती. पण वेळ चुकीची निवडली होती त्याने. महाशिवरात्रीचे पाठाचा दिवस काय सांगतो मला, ही दुनिया आहे तुम्हाला सांगू लवकर बुडणार आहे आणि बुडावं अशी माझी मनापासून पांडुरंगाच्या चरणाला अर्पण म्हणजे इच्छा आहे माझी. हा बुडली पाहिजे का माहिती आहे का, 1000 चांगले मरून द्यात, 10 कोटी चांगले मरून द्यात, 100 कोटी मरून द्यात, ही नालायक 1000 2000 वाचणार आहेत का? 10,000 लोक तर नालायक असताना बेकार असताना ही बी तोंड असून गेली पाहिजेत का? यांची पुढच्या पिढ्या उत्पत्ती कसली होईन आता जेवढा अवलादी अशा झाल्यात. आणि यांना कंट्रोल करायचं काम तसं कायद्याचं आहे, तुम्हाला खरं सांगतो. पण आता हायती बरं आहे, कायद्याचं असं झालं आहे, लुळं पडलं, आता काय करायचं त्याला, मग जाऊन द्या मरू द्या. ती पोरगी उभी आहे ना, मग ह्यांनी डोकं लावलं की कुठं अंदाज घातला कुठं काय ते हे फ्लॅटला बघ, त्या फ्लॅट क्रमांकाचे जे रूट असतात ती बरोबर उभी होती. तिला जायचं होतं फलटण म्हणजे साताराकडे जाणाऱ्या गाड्या, फलटणला उतरायचं म्हणल्यावर कधी बारामतीहून सातारा जाते, कधी स्ट्रेट सासवडहून सातारा जाऊन पुढं सांगोल्याला सांगलीला जात्यात, कोल्हापूरला जात्यात, साताऱ्याला, कारण सातारा अलीकडे कोल्हापूर सांगली, कोल्हापूर आणि सांगली पुढे असे रूट आहेत. तिथं बरोबर उभी होती, पण गाडी काय लागलेली नव्हती, थांबली थांबली. हा बामटा दत्तात्रय गाडे तिच्याजवळ आला. पहिला शब्द ताई, ताई कुठं जायचे तुम्हाला? मला पण तिकडंच जायचं आहे. गाडी तिकडं पलीकडे लागली, पब्लिक म्हणजे गाडीत प्रवासी पण आहेत म्हणली, तिथं लागली गाडी. तिथं आता ती मेंदूनीच हे डोक्यात गेला पाहिजे ना की हा माणूस आपल्याला ह्या लाईटी खालून उजेडाकडून हा अन्न खातीन बाई, तुला कळत नाही का? अनोळखी माणूस एक तर तो 4-5 वाक्य बोलला, ताई म्हणतोय, सगळं म्हणतोय. रात्रीची वेळ आहे, आपण उजेडात CCTVच्या अंडर आहे, कशाला तिथं अंधारात जायचं? बरं गाडी बारीक असते का कुठली पण गाडी बघा, चांगलं 30-40 फूट लांबदड असतं ती, पलीकडं कोण उभं राहिले अलीकडे दिसत नाही, आत काय चालले बाहेर कळत नाही. आणि त्या गाड्यांना दरवाजे बी नाही, ते शिवशाही साईडला उभी होती गाडी.
सोलापूरहून आलेली, सोलापूर चौफुला, सोलापूर स्वारगेट. मी तिकडंच चाललो आहे गाडीत, आता ती पलीकडे लागले, मी पण तिकडंच चाललो आहे. एक दोन नाही, त्या पोरीने काय केलं, सॅक अशी अडकावली की चलायला लागले. चलायला लागले की हा मागं थांबला, त्याच्या पुढं नाही, मागं थांबला. म्हणजे कुठे आहे? म्हणलं ही गाडी. गाडी तर शांत उभी, कारण गाडीत कुणी नव्हतं. तुम्हाला सांगतो, गाडी पूर्ण रात्री आलेली गाडी सकाळच्या बाहेर निघणार होती. तिचा त्या रूटची गाडी नव्हती, त्याचा काही विषयच नव्हता. त्या मुलीला परमेश्वराने मी तुम्हाला कायम सांगत असतो की मुलींच्या शरीरामध्ये कुठंतरी दैवी अंश असतो आणि तो त्यांना जागा करतो, तो टच करतो. फक्त तो टच, तो कॅच करता आला पाहिजे. ती संवेदना त्या नियतीने एक ही दिली होती. गापकुने बघितलं तर गाडी पूर्ण अंधारात, म्हणजे ज्या गाडीत प्रवासी झोपल्यात किंवा काय उजेडता असेल ना, लाईट तर पाहिजे ना. पण तिकडं कुत्रं नाही, इकडं कुत्रं नाही, सुनसान गाडी एकदम अशी. म्हणली ती स्वतः बोलली मुलगी की इथं तर लाईट पण नाहीत गाडीत. अहो प्रवासी झोपल्यात, प्रवाशांनी मागणी केली की लाईट येऊ जा म्हणून, पण गाडी तुम्ही आज जाऊन चेक करा पाहिजे तर गाडीत सगळे पब्लिक येऊन झोपलेलं आहे. घेतला नाही त्याचा सिग्नल तिने नाही, दार उघडलं तिने आणि आत गेली. 2-3 पायल्या आत गेली आणि तिच्या पर्समधून मोबाईल काढायला गेली. कशाला मोबाईल काढायचा, टॉर्च ऑन करायचा आणि प्रवासी बघायचे किंवा आपल्याला बसायला जागा बघायची, हे हिशोबाने ती आत गेली. तवर ही अवलाद मागून चढली गाडीत. गाडी चढली की आत घेतला आणि गाडीचं लॉक दरवाजा लावून टाकल्या. तिने मोबाईल चालू करायच्या आतमध्ये यांनी पाठीमागून इतकी अशी पकड घालता म्हणा जोरात आरडून देण्यात. मुलींचं सगळ्यात मोठं शस्त्र कोणतं आहे? मोठ्याने ओरडणे. मोठ्याने ओरडलं ना की कुणीतरी मदत मिळते. यांनी पाहिलं तिचं तोंड दाबून धरलं. कदाचित एखाद्या दारदार हत्याराचा त्याला दाग पण दाखवला असेल, पण मुलीने जास्त प्रतिकार केला नाही आणि त्या नराधामाने तिची इज्जत लुटली. आज पाठे हा प्रकार झाला आहे 5:30च्या आसपास. पाठ अंधारच होता बाहेर 5:30 वाजता. 10, 15, 20 मिनटं काय असेल त्याचा कार्यभाग उरकल्यानंतर तिथून तो उतरला आणि चलून गेला, चलत गेला, पटापटा गेला गेटच्या ST स्टँडच्या बाहेर. इकडून दोन्ही बाजून रस्ते आहेत तिथं. तो बाहेर गेला की 2 मिनिटांनी <coughs> पोरगी खाली उतरलेली दिसती CCTVमध्ये. तिने त्यावेळेस आरडाओरडा करायचा, पोलीसला बोलायचं, हे केलं ना काय नाही, घाबरले असेल कदाचित, त्याला ते मानसिक धक्का बसला असेल, पण आपल्या इज्जत लुटली गेली. त्या मुलीने परत जिथं उभी होती त्या फ्लॅट क्रमांकावर आली, तिथं फलटणची गाडी लागली होती. ती फलटणच्या गाडीत बसली, फलटणकडे निघाली. निम्म्या रस्त्यात गेल्यावर तिने तिच्या मित्राला फोन केला पुण्यातल्या, का नातेवाईकाला फोन केला आणि झालेला प्रकार सगळा सांगितला. तुम्हाला अरे ही फार भयंकर घटना आहे, तुला कळतं का काय म्हणला, तू घरी जाऊ नको, तू परत ये, का मी येऊन यायला तुला नाही नाही म्हणले मी येते परत, तू परत ये म्हणले. तिथून ती परत पुण्यात आली आणि मग स्वारगेट पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुन्हा रजिस्टर केला. हेच योग्य केलं समजा. जसा गुन्हा दाखल केला, मीडियाला कुठून खबर कळली काय, सकाळपासून त्याच बातम्या चालू आहेत. हा म्हणजे मग काय कमतरता आहे, कोण म्हणतं पोलिसांचा अपयश आहे, निष्क्रिय, ही सिस्टीमच किडली तुम्हाला सांगतो. इथं इतके माणसाची मनोवृत्ती बदलली, पूर्वीची माणसं आत्ता राहिली नाहीत. आणि ज्याला नोकरी एखाद्या नोकरी मिळेल ना तर तो सुरुवातीला लय फोर्सफुली काम करतो, तुम्हाला खरं सांगतो. पण जशी जशी सिस्टीम त्याला कळायला लागती की आपल्याला ऑर्डर देणारच करप्ट आहे तर आपण काय करावं, अशा पण बऱ्याच गोष्टी पण बोलता येत नाही का. आयुष्याचा प्रश्न असतो, मुलाबाळांचा, बायकोचा, चरित्राचा, दोन घासाचा प्रश्न असतो. ही सिस्टीमच अशी तुम्हाला सांगतो. आणि याच्यात आम्ही तुम्ही बदलल्याशिवाय नुसतं लोकांना नावं ठेवून काय उपयोग होणार नाही. आपणच नाही बदलत तर लोक आपल्याला तशीच मिळणार आहेत पुढं, अशी व्यवस्था आहे. पण जे घडलं ते फार भयानक घडलं आहे. आणि दुसरी एक सिग्नल असा होता की त्या गाडीवर म्हणजे ती चढली ती तोंडाकडची बाजू पुढून चढायचं असतं गाडीवर, तर तिथं स्पष्ट पाटी होती वर, इतकं काय तिथं अंधार गुडूक नव्हता, आमोशाचीच राहत होते, आमोशा उद्या ये. सोलापूर स्वारगेट हीच पाटी, मी सोलापूरहून निघाली, स्वारगेटला पोहोचली. चुकूनही फलटणचा किंवा साताऱ्याचा उल्लेख नव्हता ना वर, हे कळायला पाहिजे ना. त्याच्यामुळे मी कायम सांगत असतो की सगळी इंद्रिय जागी राहिली पाहिजेत मुलींची हमेशा. आणि अनोळखी व्यक्तीवर अजिबात विश्वास ठेवू नका. तुमचा कधी घात होईल. अनोळखी रिक्षावाला असेल, तुमच्या बॉल तुम्हाला वाटलं की बा हा रूट आहे, हा रिक्षावाला इकडं दुसरीकडं कुठं चालला आहे हा, किंवा कधी कधी वाटलं की आपण एकटंच पॅसेंजर आहे बा, अंधार आहे, तर मग त्या रिक्षावाल्याचा फोटो असा क्लिक करतो. मला अधिकार आहेत, महिला असतील मुली आहेत, तुम्हाला अधिकार आहेत त्याचे, क्लिक करतो म्हणा फोटो काय को निकाला मॅडम, मेरी सिक्युरिटी के लिए निकाला, बोल क्या बोलताय, असं करायचं. हा आरेला कार्य करायचं, सावध राहा, सुरक्षित राहा, सतर्क राहा, तरच पुढचं जीवन आहे. नाहीतर ह्या हजारो माणसांच्या रांगेत 4-2 भिडिये किंवा 4-2 नराधम टपलेले आहेत, वासना टपलेले आहेत, तुम्हाला उद्ध्वस्त करायला, एवढं मात्र डोक्यात ठेवा. रामकृष्ण हरी माऊली.